पंढरपूर जवळील देगाव इथं श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण उत्सव साजरा करण्यात आला. आमदार अभिजीत पाटील यांच्या परिवाराच्या वतीनं आयोजित केलेल्या उत्सवात प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर व चैतन्य महाराज वाडेकर यांचं कीर्तन आयोजित करण्यात आले होते. मुघल बादशाह औरंगजेबाच्या स्वारीच्या वेळी पंढरपूरची विठ्ठल मूर्ती तत्कालीन प्रल्हाद महाराज बडवे यांनी देगावचे सूर्याजी पाटील यांच्याकडे संरक्षणासाठी सुपूर्द केली होती. देगावच्या पाटील कुटुंबियांनी ही मूर्ती कधी आपल्या वाड्याच्या तळघरात, कधी शेतातील विहिरीत तर कधी कडब्याच्या गंजीत ठेवून 4 वर्ष मूर्तीचं संरक्षण केलं होतं. या काळात मंदिरांप्रमाणेच विधिवत पूजा अर्चा होत होती. इतिहासातील या घटनेचे स्मरण म्हणून आमदार अभिजीत पाटील यांचे सर्व कुटुंबीय आणि देगाव ग्रामस्थ दरवर्षी श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण उत्सव साजरा करतात. सालाबादप्रमाणे यावर्षीही हा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा झाला. आमदार अभिजीत पाटील यांनी श्री विठ्ठल मंदिरात विधिवत महापूजा करून उत्सव मूर्ती आणि पादुका दिंडी काढून पालखीतून देगावला आणल्या. आमदार अभिजीत पाटील यांचे संपूर्ण कुटुंबीय आणि देगाव ग्रामस्थ दिंडीत सहभागी झाले होते. त्यानंतर उत्सव मूर्ती आणि पादुका विहिरीपाशी आणल्या. तिथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पादुकांची पूजा अर्चा झाली. त्यानंतर प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर व चैतन्य महाराज वाडेकर यांचं कीर्तन झाले. या कार्यक्रमाला देगाव, पंढरपूर आणि परिसरातून भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. श्री विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करण्याची जबाबदारी आमच्या पूर्वजांवर स्वतः पांडुरंगानंच दिली होती. त्यामुळे विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करणाऱ्या सूर्याजी पाटलांच्या कुळात जन्माला आलो याचा अभिमान वाटतो. त्यामुळे या घटनेला उजाळा देण्यासाठी दरवर्षी हा विठ्ठल मूर्ती संरक्षण उत्सव साजरा करण्यात येतो, असं आमदार अभिजीत पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.
आपल्याला सर्वांना इतिहास परिचित आहे की मागच्या छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रावर मुघलांनी आक्रमणं केली होती आणि त्या आक्रमणामध्ये त्या ठिकाणी आपल्या या पंढरीच्या पांडुरंगाच्या मूर्तीचं संरक्षण करायसाठी 2 वेळा मूर्ती त्या ठिकाणी हलवली होती. ती सुरक्षित ठिकाणी देगावला नेण्यात आली होती आणि यामध्ये अफजलखानाचा काही काळ होता आणि औरंगजेब ज्या काळामध्ये होता त्यावेळेस 2 ऑक्टोबर 1695 ते 1699 असं 4 वर्ष 2 महिने 10 दिवस असा आपला इतिहास त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती त्या ठिकाणी प्रल्हाद महाराज बडवेंनी त्या तत्कालीन सूर्याजी पाटील यांच्याकडे सुपूर्द केली होती आणि सूर्याजी पाटील हे त्या ठिकाणी देगावचे त्या काळातले पाटील होते. त्यांनी सर्व गावाला विश्वासात घेऊन हे समस्त देगाव म्हणजे गावाचं नावच देवगाव, देव राहिले म्हणून देवगाव होतं, तर ते अपभ्रंशानं देगाव झालं. आणि मग त्या सूर्याजी पाटील राहत असणाऱ्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी तळघरात काही दिवस आणि विहिरीमध्ये काही दिवस, गंजीमध्ये असं त्या ठिकाणी इतिहासामध्ये नोंद आहे. आणि ती 4 वर्ष 2 महिने 10 दिवस पंढरीच्या पांडुरंगाची सेवा करण्याचं आम्हा सर्व देगावकर ग्रामस्थ व पाटील परिवारास त्या ठिकाणी संधी मिळाली होती. आणि त्याच्याच आठवणी उजाळा देण्यासाठी ही गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल संरक्षण उत्सव त्या ठिकाणी साजरा करायला सुरुवात केली. आणि आज मोठ्या उत्साहामध्ये आपण बघितलं असेल तर पांडुरंगाच्या पादुका आणि पांडुरंगाची मूर्ती त्या ठिकाणी विठ्ठलाच्या मूर्तीजवळ गाभाऱ्यात जाऊन त्याची पूजा अर्चा करून त्या पालखीतनं देगावला नेऊन आज देगावला त्या ठिकाणी तिथं गेल्यानंतर विहिरीमध्ये आणि तळघरामध्ये त्याच्या पूजा होती. पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी कीर्तनाचा, महाप्रसादाचा आणि आज दुपारी कीर्तन इंदुरीकर महाराजांचं, हबप्पा इंदुरीकर महाराजांचं दुपारी कीर्तन आहे आणि संध्याकाळी वाडीकर महाराजांचं कीर्तन आहे. आणि ही परंपरा त्या ठिकाणी जागृत ठेवण्याचं काम सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी करतायत. सूर्याजी पाटलांचा मी 13वा वंशज आहे आणि मग त्या सूर्याजी पाटील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.